चला आज ना आपण एकदम हटके स्टाईल आणि एकदम नवीन प्रकारची रेसिपी पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. तर गॅसवर ना कढई ठेवली, आता त्यामध्ये अगोदर तेल टाकून घ्यायचे आणि मस्तपैकी यामध्ये मोहरी, कुटून घेतलेला लसूण आणि बारीक चिरलेली मिरची घालायची आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स झालं की यात टाकूया थोडीशी चिमूटभर हळद आणि परत मिक्स करूया. आता यात ना मी दोन ते तीन उकडलेले बटाटे टाकून घेत आहे. बटाटे मी थोडेसे अगोदर हाताने चुरून घेतलेत आणि आणि मिक्स करून घ्यायचेत. ही जी रेसिपी आहे ना ती खाण्यासाठी खरंच अमेझिंग आहे. सायंकाळच्या वेळी किंवा तुम्हाला स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल आणि चपात्या शिल्लक राहिल्या असेल तर दोनच चपात्यामध्ये संपूर्ण कुटुंबाला पुरेल अशी आजची आपली मस्त झटपट होणारी रेसिपी आहे. नक्कीच ट्राय करून पहा, घरातील पण नक्कीच आवडीने खातील. तर आता बोलता बोलता यात टाकले मी आहे चवीपुरतं मीठ आणि मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून परत मिक्स करायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे कारण बटाटे आपले अगोदरच थोडेसे शिजलेले आहेत. आता हे मिश्रण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता एका वाटीत घेतलेले दोन ते तीन चमचे गव्हाचं पीठ, त्यात टाकूया चिमूटभर मीठ आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून याची मस्तपैकी आपल्याला एक स्लरी बनवून घ्यायची. जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, मध्यम आकारामध्ये स्लरी बनवून घेऊया. तर पहा इथे अशी स्लरी बनवलेली. आता इथे घेतल्या दोन चपात्या. तर ह्या चपात्या आहेत शिळ्या किंवा ताज्याही चपाती तुम्ही इथे वापरू शकता. जर चपात्या जास्त असतील किंवा खूप साऱ्या चपात्या शिल्लक राहतात आणि कधी कधी आपण ते टाकून देतो किंवा वाळवत ठेवतो, पण असं न करता अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करा, खूप भारी रेसिपी. आता या कट करून घेतल्यात, अशा अर्ध्या आकारामध्ये कट केल्यात आणि जे आपण मगाशी स्लरी बनवून घेतली होती ना ती एका साईडला आपल्याला हे लावून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला असा कोन तयार करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये पहा मी कशा प्रकारे याचा कोन तयार करून घेतला आहे. ज्या पद्धतीने आपण समोसा करतो ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. पहा इथं आपला मस्तपैकी याला समोशाचा आकार आलेला आहे आणि जे आपण बटाट्याचं मिश्रण तयार करून घेतलं होतं ना ते यामध्ये भरून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला जास्त मिश्रण हवं आहे त्या आकारानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. पहा इथे मी थोडंसं मिश्रण यात भरलं आहे आणि ती जी थोडीशी स्लरी आहे ना ते पण थोडंसं काटाला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित चिटकतं आणि आपला मस्तपैकी ते आपला चपातीचा समोसा बनवून तयार आहे. एखाद्याला तुम्ही करून खायला द्याल ना तर कोणी म्हणणारसुद्धा नाही की हा चपातीचा समोसा आहे, कारण एवढाच भारी आणि एवढाच मस्त लागतो ना तुम्हाला काय सांगू. मी तर खाल्ला तर मी तर याच्या प्रेमातच पडले बरं का खरंच. आता पहा किती भारी आपला इथं समोसा तयार झाला आहे आणि त्या दोन समोसे मी बनवून तयार करून घेतलेत. आता तवा टाकलेला आहे आणि मस्तपैकी तेल टाकायचं आहे. आता तुम्ही तव्याला पाहून लगेच प्रश्न विचारता किंवा म्हणता की बाई तवा किती घाण आहे. आता तुम्हाला काय सांगू, हा ॲल्युमिनियमचा तवा आहे आणि तवा आपण जितका घासू जितका हे करू ना तो तितका उगाळतो, त्यामुळे तवा कमीत कमी आपल्याला घासायचा आहे. चला तर हे मी इथं तव्यावर टाकून मस्तपैकी याला भाजून घेतलं. याऐवजी तुम्ही ते हे तळून पण घेऊ शकता, पण तळून घेण्याऐवजी असं मस्तपैकी भाजून क्रिस्पी होतं आणि खायलासुद्धा एकदम असं कुरुम कुरुम लागतं. तर पहा इथं मस्तपैकी आपले शिल्लक राहिलेल्या चपातीचे समोसे म्हणा किंवा काहीतरी स्नॅक म्हणा एकदम बनवून तयार झाला आहे. खाण्यासाठी सुद्धा तितकाच क्रिस्पी आणि तितकाच खमंग लागतो. एकदा ट्राय कराल तर मुलं तुम्हाला दिवसातून दोनदा बनवा असं नक्कीच म्हणतील.